गेले काही महिने आपल्या इथं सर्वाधिक चर्चा झाली ती राजकारणाची, आरक्षणाची आणि पक्ष नेमका कुणाचा याची. या सर्व चर्चेमध्ये आणि या चर्चेच्या गदारोळामध्ये एक महत्त्वाचा विषय दुर्लक्षित राहिला आणि तो म्हणजे पाणी आणि महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेला दुष्काळ. बंगळुरूमधली पाणी समस्या संपूर्ण देशातील चर्चेचा विषय ठरली आणि हा पाणी विषय परत एकदा चर्चेमध्ये आला होता, पण तो ज्या वेगाने चर्चेमध्ये आला त्याच वेगाने परत बारगळला सुद्धा. पण आता हा विषय गंभीर समस्येचं रूप धारण करताना दिसतोय. संपूर्ण महाराष्ट्र आणि इथली महत्त्वाची महानगरं दुष्काळाच्या छायेमध्ये आहेत आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा ज्वलंत रूप धारण करतोय. याच्यामुळेच आज आपण चर्चा करणार आहोत येऊ घातलेल्या दुष्काळाची आणि राज्यामध्ये नेमकी परिस्थिती काय आहे, धरणांमधला पाणीसाठा किती आहे याची. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. कालपासून राज्यभर उन्हाळ्याच्या झळा वाढलेल्या दिसत आहेत आणि तापमान काही ठिकाणी 41 अंश सेल्सिअस पर्यंत गेलेलं दिसून येते. आणि याच विषयाला धरून दुसरी बातमी अशी आहे की मार्च महिना अजून संपलेला नाहीये तरी सुद्धा IT city जी आहे आपल्या इथली बंगळुरू, तिथे पाणी वापरावरून लोकांना दंड करायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जर का पिण्याचं पाणी कोणी गाडी धुण्यासाठी वापरत असेल तर अशा वेळेस त्या व्यक्तीला दंड केला जाणार आहे आणि खूप साऱ्या व्यक्तींना त्याने दंड लावलेला सुद्धा दिसून येते. मग जी परिस्थिती महानगर असलेल्या बंगळुरूमध्ये आहे अगदी जवळपास तशीच परिस्थिती महाराष्ट्रातील महानगरांमध्ये सुद्धा आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबई, पुणे यांसारख्या महानगरांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावं लागताना दिसतंय. महापालिका महिन्यातून एखाद्या वेळा पाणी जे आहे ते सोडत नाहीये, पाण्यामध्ये कपात करताना दिसते आणि यंदाचा उन्हाळा पूर्णपणे सुरू होण्यापूर्वीच पिण्याच्या पाण्याची परिस्थिती अवघड झालेली पाहायला मिळते. खास करून मुंबईबद्दल जर का बोलायचं म्हटलं तर मुंबई संदर्भात मागेच बातमी होती की मुंबईकरांवरती पाण्याचं संकट आलेलं आहे. मुंबईमध्ये 1 मार्चपासून 10% पाणी कपात येणार आहे अशी सुद्धा बातमी होती आणि मुंबईची तहान भागवणारी जी 7 धरणं आहेत या 7 धरणांमध्ये केवळ 45% पाणीसाठा शिल्लक आहे आणि गेल्या 3 वर्षातील हा सर्वाधिक कमी पाणीसाठा आहे अशी सुद्धा बातमी होती. आता काही जणांना वाटू शकतं की यार 45% म्हणजे खूप आहे, आपल्याला फक्त पुढचे 1-2 महिने तर काढायचे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जसं जसं तापमान वाढायला लागतं तसं तसं या पाण्याचा बाष्पीभवनाचा वेग जो आहे तो दुप्पट तिप्पट होत जातो आणि म्हणून हे पाणी झपाट्याने कमी होतं आणि ही परिस्थिती गंभीर होत जाते. मुंबईतील ही एकूण परिस्थिती बघता भातसा आणि इतर जे धरणं आहे त्या धरणातील राखीव पाणी जे आहे ते मिळावं म्हणून महापालिकेने राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवला होता. मात्र प्रस्ताव पाठवल्यानंतर सुद्धा 10 दिवसांपर्यंत कोणतेही उत्तर मिळालं नाही आणि मग पाणी कपातीचा प्रस्ताव जो आहे तो प्रशासनाने मंजुरीसाठी समोर पाठवलेला होता. उधर्व, वैतरणा, मोडक सागर, तानसा, भातसा, विहार, तुळशी या 7 धरणांमध्ये मिळून 1 मार्चच्या दरम्यान मुंबईसाठी 45% पाणीसाठा शिल्लक होता आणि म्हणून पाणी कपातीचा निर्णय महापालिकेने घेतला होता. आणि हा निर्णय जो आहे येणाऱ्या काळामध्ये अजून जास्त उग्र रूप धारण करू शकतो, पाणी कपात अजून जास्त वाढवली जाऊ शकते. मुंबईची रिक्वायरमेंट किती आहे? प्रति दिवस 4200 मिलियन लिटर आणि BMC त्यातलं किती सप्लाय करू शकतं तर 3950 मिलियन्स लिटर पर डे. म्हणजे इथं ऑलरेडी आपल्याला दिसून येते की अपेक्षेपेक्षा किंवा गरजेपेक्षा कमी पाणी पुरवठा केला जातोय आणि त्याच्यामध्ये आता पाणी कपातीने डोकं वर काढलेलं आहे. 2041 पर्यंत मुंबईची पाण्याची गरज ही 70% अधिक वाढणार आहे. आजच्या दिवशी जेवढी गरज आहे त्याच्यापेक्षा 70% अधिक वाढणार आहे असा अभ्यासातून निष्कर्ष BMCने मागेच काढला होता. आणि म्हणजेच काय, ही परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये अजून गंभीर होणार आहे. आणि फक्त मुंबईच नाही, जी काही महानगरं आहेत की ज्या ठिकाणी लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्सन्ट्रेट होताना दिसतीये, जिथे वाहतूक समस्येपासून इतर खूप साऱ्या समस्या आहेत, तिथे हा पाण्याचा प्रश्न उग्र होत जाणार आहे. आता उर्वरित महाराष्ट्राविषयी जर का बोलायचं म्हटलं तर सोलापूरसह अहमदनगर, धाराशिव या जिल्ह्यांसाठी वरदान ठरलेले जे ujani dharan आहे तिथे वजा 36% इतका पाणीसाठा आहे. आणि यंदाची पाण्याची परिस्थिती जर का बघितली तर येणाऱ्या काळामध्ये ujani dharan आजवरच्या इतिहासातली निचांकी पातळी गाठू शकतं अशी भीती व्यक्त केली जाते. सध्या या धरणाच्या जलाशयातलं पाणी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. जे काही त्यांनी पेरणी केलेली आहे, जी पिकं आता हातातोंडाशी आलेली आहेत, ही पिकं कशी जगवता येईल यासाठी शेतकऱ्यांकडून प्रयत्न केले जात आहेत आणि म्हणूनच त्यांनी प्रत्येक थेंबन थेंब पाणी कसं मिळवता येईल यासाठी धडपड सुरू केलेली दिसून येते. सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे, त्याच्यामुळे प्रशासनाचं या विषयाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. राजकारणी, नेते मंडळी ह्या सगळ्यांचं सुद्धा या विषयाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्यातल्या त्यात येणाऱ्या काळामध्ये प्रशासनावरती याचा ताण अजून जास्त वाढू शकतो. ujani dharan जे आहे, या उजनी धरणातला पाणीसाठा वजा 40% इथपर्यंत जाऊ शकतो असं म्हटलंय. आता बघा, खूप साऱ्या जलयोजना ज्या आहेत किंवा जिथे जिथे पाणी पुरवठा केला जातो या धरणातून, त्या योजना येणाऱ्या काळामध्ये बंद पडल्या जाऊ शकतात. यासोबतच जे काही पाण्याचं आवर्तन आहे ते सुद्धा सोडलं जाईल किंवा नाही याच्याविषयी शंकाच आहे. काही दिवसांपूर्वी आपण एक एपिसोड केला होता, त्याच्यामध्ये आपण असं म्हटलं होतं की प्रशासनासमोर प्रश्न काय आहे तर पाणी पिण्यासाठी राखून ठेवायचं की शेतीसाठी सोडायचं. मग त्याच्यावरती निर्णय असा झाला होता की पाणी पिण्यासाठी राखून ठेवायचं. मग फक्त 1 जूनपर्यंत राखून ठेवायचं आहे का, तर तसं नाहीये. जूनच्या मध्यापर्यंत का नाही, तर जुलैच्या मध्यापर्यंत जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी राखून ठेवण्याच्या सूचना प्रशासनाने दिलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. मागे उजनी धरणातून पाणी सोडलं होतं, त्याच्यानंतर सोलापूर, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा हा जो भाग आहे यांच्यासाठी 50 दिवसाच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला होता. पण त्याच्यानंतर काय, हाही प्रश्न मोठा आहे. आणि काल ज्या पद्धतीने ऊन पडलं अगदी तशाच पद्धतीने जर का उन्हाळा राहिला तर मात्र हे पाणी 50 दिवस निश्चितपणे पुरणार नाही आणि म्हणूनच प्रशासनाने काटकसरीनं पाणी वापरण्याच्या सूचना दिलेल्या आपल्याला दिसून येत आहेत.
9 वर्षापूर्वी म्हणजे 2015 साली उजनी धरणानं वजा 60% इतकी निचांकी पातळी गाठलेली होती. यावर्षी ही पातळी वजा 70% जाण्याची भीती व्यक्त केली जाते. आता उन्हाळ्याच्या झळा जसजशा वाढत जातील आणि जसजसं पाणी उपसा अजून वाढेल तितकं झपाट्यानं या धरणातलं पाणी संपणार आहे. आणि म्हणूनच हा प्रश्न फक्त सोलापूरपुरता मर्यादित राहणार आहे का, तर नाही. सोलापूर, अहमदनगर, धाराशिव आणि या धरणावरती अवलंबून असणारे सर्व शेतकरी या सगळ्यांसाठी हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. आता या धरणातलं थेंबन थेंब पाणी वाचवण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न केले जात आहेत. म्हणजे बघा, जर का कोणी मोटर लावून या धरणातून पाण्याचा उपसा करत असेल तर मात्र सोलार पंप, डिझेल पंप जे आहेत यांचा वापर होऊ नये म्हणून प्रशासनाकडून हालचाली केल्या जात आहेत. आणि एवढं सगळं जरी नियोजन केलेलं असलं तरी सुद्धा मे आणि जूनमध्ये ही दुष्काळाची परिस्थिती अधिक गंभीर होऊ शकते. कारण की जूनमध्ये हा पाऊस जो आहे, म्हणजे जो काही पाऊस येईल तो जूनमध्ये आपल्या इथं किनारपट्टीवरती येतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचण्यासाठी त्याला जुलैच्या सुरुवात किंवा जुलैच्या मध्यापर्यंत तो संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकतो. आणि म्हणूनच जुलैच्या मध्यापर्यंत पाणी कसं वापरायचं आणि ते पिण्यासाठी कसं राखून ठेवायचं हा प्रशासनासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. गेल्या वर्षी राज्यामध्ये 25 मार्चच्या दरम्यान 21 गावं, 73 वाड्या इथे 29 टँकरने पाणी पुरवठा केला जात होता. यावर्षी 3000 गावांमध्ये 940 टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. इतकी परिस्थिती गंभीर आहे. आता ही सरकारी आकडेवारी आहे. जर का ग्राउंड रिॲलिटी बघायचं म्हटलं तर ती अजून गंभीर असू शकते असं म्हटलं जाते. मराठवाड्यामध्ये परिस्थिती सर्वाधिक गंभीर आहे. तिथे 20% पाणीसाठा धरणांमध्ये शिल्लक आहे, जो की मागच्या वर्षी 46% होता. आता जर का आपण विभागानुसार कुठे किती पाणीसाठा आहे ते बघायचं म्हटलं तर नागपूर विभागामध्ये धरणांची संख्या आहे 383. तिथे यंदा पाणीसाठा 50% आसपास आहे, जो मागच्या वर्षी 30% आसपास होता. अमरावतीमध्ये धरणांची संख्या आहे 261 अमरावती विभागामध्ये, तिथे यंदा पाणीसाठा 51% आसपास आहे, जो मागच्या वर्षी 55% आसपास होता. संभाजीनगर विभाग जो आहे तिथे धरणांची संख्या 537 आहे, तिथे यंदाचा पाणीसाठा 20% आसपास आहे, गेल्या वर्षी तो 45% आसपास होता. नाशिक विभागामध्ये धरणांची संख्या आहे 537, तिथे यंदा पाणीसाठा 40% आसपास आहे, तो मागच्या वर्षी 55% आसपास होता. पुणे विभागामध्ये धरणांची संख्या आहे 720 आणि इथे यंदाचा पाणीसाठा 40% आसपास आहे, जो मागच्या वर्षी 70% आसपास होता. आणि कोकण विभागामध्ये धरणांची संख्या आहे 173, यंदाचा पाणीसाठा आहे 52% आसपास, जो गेल्या वर्षी 52% आसपासच होता. आता ऊन तापत जाईल तसतसं मी मगाशी म्हणलं तसं बाष्पीभवन होण्याचा वेग वाढणार आहे आणि ही समस्या अजून उग्र रूप धारण करणार आहे असं दिसतंय. त्याच्यामुळं पाणी जपून वापरणं हाच याच्यावरचा सगळ्यात मोठा उपाय आहे. प्रशासन आपल्या मदतीला येईल तेव्हा येईल, पण आजच्या दिवशी आपण निश्चितपणे पाणी जपून वापरू शकतो. आता ही माहिती जर का तुम्हाला पटलेली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या इथं पाण्याची नेमकी काय समस्या आहे हेही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.